नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हे जे आपण शंख बनवलेला आहे याच्या वरची जी डिझाईन आहे ती बघणार आहोत. हा शंख मी शिकवणी क्रमांक 84 मध्ये दाखवलेला आहे आणि शिकवणी क्रमांक 84 ची लिंक मी ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ज्यांनी कोणी या शंखाचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. तर आता हे वरचे जे बनवण्यासाठी आपण हा शंख सुद्धा 6 नंबर मोत्यात बनवलेला आहे आणि ही वरची डिझाईन सुद्धा आपण 6 नंबर मोत्यातच बनवणार आहोत. यासाठी आपल्याला थोडेसेच पांढरे मोती, गोल्डन मोती आणि गुलाबी मोती लागणार आहेत. सगळे 6 नंबरचे. 6 नंबरची सुई, 50 नंबरचा धागा आणि कात्री लागणार आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात की ही वरची डिझाईन आपण कशी बनवायची. आता हा जो आपला शंख आहे इथे जी ही रिकामी जागा आहे तर आता ही आधी आपल्याला भरायची आहे. त्यासाठी आपण सुई जी आहे ह्या 2 पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता एक लक्षात ठेवा की हा जो गुलाबी मोती आहे तो माझ्या उजव्या हाताला आहे. तुम्ही सुद्धा करताना उजव्या हाताला ठेवूनच करा, म्हणजे हे चुकणार नाही. अशा बाजूला जर तुम्ही केलं डाव्या हाताला ठेवून तर हे चुकू शकतं, त्यामुळे उजव्या हाताला ठेवूनच हे करा. धाग्यामध्ये आता मी 2 गुलाबी मोती घेतलेले आहेत आणि हा जो पांढरा आणि गुलाबी मोती आहे या 2 मोत्यांमधनं सुई मी आता बाहेर काढते. यानंतर आता धागा आपल्याला वरच्या दिशेने फिरवत जाऊन ह्या मोत्यातनं बाहेर काढायचा आहे. तर डिरेक्शन आपल्या सुईची इकडच्या बाजूने यायला पाहिजे. यासाठी काय करायचं आहे, 1 2 3 4 5 6 अशा 6 मोत्यातनं धागा इकडच्या बाजूने फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. आधी मी ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता हे बघा, हा जो पांढरा मणी आहे या मण्यातनं मी उजव्या बाजूला सुई बाहेर काढलेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मोती, 2 गोल्डन मोती आणि एक गुलाबी मोती असे 4 मोती घालून घ्यायचे आहेत. आणि हा जो पांढरा मणी आहे ह्याच मण्यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आधी आपण एकाच मण्यातनं काढली आहे बाहेर. यानंतर पुढचा जो पांढरा मणी आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे पण आपल्याला 5चाच राऊंड तयार करायचा आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक गुलाबी मणी आणि 2 गोल्डन मणी घालायचे आहेत. आणि हा जो गुलाबी आणि पांढरा आहे ह्या 2 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
अशा प्रकारे इथे आपण जे सेंटरला आहे तिथे 5-5चेच राऊंड घेणार आहोत आणि इकडे आपल्याला 6-6चे राऊंड घ्यायचे आणि परत इकडे 5-5चे राऊंड घ्यायचे. म्हणजे इथे 5-5चे राऊंड, इथे 5-5चे राऊंड आणि मध्ये 6-6चे राऊंड. आता पुढे हे जे दोन पांढरे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक गोल्डन, एक गुलाबी आणि 2 गोल्डन मणी घालायचे आहेत. एक गुलाबी आणि 2 गोल्डन आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 गुलाबी आणि 1 गोल्डन मणी घालायचा आहे. 2 गुलाबी आणि 1 गोल्डन आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढचे जे 2 मणी आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 3 गुलाबी मणी घालायचे आहेत. 2 3 आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढच्या 2 मण्यांमधनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला 3 गुलाबी मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता पुढचा जो एक सिंगल पांढरा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 गुलाबी, 1 गोल्डन आणि 1 गुलाबी असे 4 मणी घालायचे आहेत. 2 गुलाबी, 1 गोल्डन, 1 गुलाबी आणि आता 1 2 ह्या 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढचे जे 2 पांढरे मणी आहेत यातनं सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता पुढच्या इथे आपल्याला धाग्यामध्ये 3 गुलाबी मणी घालायचे आहेत. 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
पुढच्या स्टेपमध्ये परत 2 पांढरे मणी याच्यातनं सुई बाहेर काढली. इथे परत धाग्यामध्ये आपल्याला 3 गुलाबी मणी घ्यायचे आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत पुढच्या 2 पांढऱ्या मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 1 गुलाबी, 1 गोल्डन आणि 1 गुलाबी असे 3 मणी घालायचे आहेत आणि 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढच्या 2 पांढऱ्या मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 1 गुलाबी आणि 2 गोल्डन असे 3 मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. यानंतर आता हे जे कॉर्नरचे मोती आलेले आहेत, परत सेंटरचे मोती, ह्या सेंटरच्या मोत्यांना आपल्याला फक्त 5-5चे राऊंड तयार करायचे आहेत. त्यामुळे आता मी ह्या एका पांढऱ्या मण्यातनं सुई बाहेर काढते. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 1 गुलाबी आणि 2 गोल्डन मोती घालायचे आहेत. 1 गुलाबी, 2 गोल्डन आणि हा गुलाबी आणि पांढरा अशा 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढच्या सिंगल पांढऱ्या मण्यातनं सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. आता इथे सुद्धा धाग्यामध्ये 1 गुलाबी आणि 2 गोल्डन असे 3 मोती घ्यायचे आहेत आणि हा जो गुलाबी आणि पांढरा आहे ह्या 2 मोत्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची. आता परत हे जे पुढचे 2 पांढरे मणी आहेत ह्या 2 पांढऱ्या मण्यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 1 गुलाबी आणि 2 गोल्डन मोती घालायचे आहेत. 1 गुलाबी, 2 गोल्डन आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. मी थोडं फिरवून घेतलंय हे माझ्या साईडला. परत पुढचे जे 2 पांढरे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 गुलाबी आणि 1 गोल्डन मणी घालायचा आहे. 2 गुलाबी, 1 गोल्डन आणि परत 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या 2 मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, आता धाग्यामध्ये आपल्याला 3 गुलाबी मणी घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर पुढचे जे 2 पांढरे मणी आहेत यातनं सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला 3 गुलाबी मणी घालायचे आहेत धाग्यामध्ये. 1 2 3 आणि या 3 मण्यांमधनं सुईत आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर हा जो सिंगल पांढरा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 गुलाबी, 1 गोल्डन आणि 1 गुलाबी असे 4 मणी घालायचे आहेत आणि हा गुलाबी आणि पांढरा अशा दोनच मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या 2 पांढऱ्या मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला 3 गुलाबी मणी घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. 1 2 3 आणि 1 2 3 ह्या 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढच्या 2 मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा धाग्यामध्ये आपल्याला 3 गुलाबी मणी घालायचे आहेत. 1 2 3 आणि या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढचे 2 पांढरे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 1 गुलाबी, 1 गोल्डन एक गुलाबी, एक गोल्डन आणि एक गुलाबी असे 3 मणी घालायचे आहेत. आणि ह्या गुलाबी मण्यातनं आणि पुढच्या 2 पांढऱ्या मण्यातनं, या 2 पांढऱ्या मण्यातनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढे हे जे 2 पांढरे मणी आहेत यातनं सुई बाहेर काढायची आहे. यानंतर हा जो गुलाबी मणी आहे यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे धाग्यात आपल्याला 2 गोल्डन मणी घालायचे आहेत. आणि हा जो गुलाबी आणि पांढरा आहे या 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची. आता हे बघा, अशा प्रकारे आपली ही जी आउटलाईन आहे ही कंप्लीट झालेली आहे. आता ह्या रांगोळीत दाखवल्याप्रमाणे आपल्याला जे हे वरचे सर्कल आहेत अर्धे अर्धे हे पूर्ण करायचे. त्यापैकी हे 2 जे सर्कल आहेत ते आपले ऑलरेडी इथे पूर्ण झालेले आहे. आता आपल्याला इथे एक, इथे एक, इथे एक आणि इथे एक असे 4 सर्कल बनवायचे आहेत. तर आधी तुम्ही काय करा, इथपर्यंत व्यवस्थित पूर्ण करून घ्या आणि मग आपण पुढची स्टेप बघूया. आता बघा काय करायचंय, ही स्टेप अगदी व्यवस्थित बघा. इथे जे आपले गोल्डन मणी आहेत हे गोल्डन मणी जिथे संपतात त्या गोल्डन मण्यांच्या 2 मणी म्हणजे हे जे 2 पुढचे गुलाबी मणी आहेत यावर आता आपल्याला काम करायचंय. पण आपली जी सुईची डिरेक्शन आहे म्हणजे धागा जो आहे आपला खालच्या बाजूने जातोय, म्हणजे ज्या बाजूने आपले जास्त गोल्डन मणी आहेत त्या बाजूने सुई न फिरवता खालच्या दिशेने जिथे एकच गोल्डन मणी आहे त्या दिशेने सुई आपण फिरवलेली आहे. ही दिशा लक्षात घेऊनच तुम्ही हे व्यवस्थित करा. आता ह्या 2 मोत्यांवर आपल्याला काम करायचंय. धाग्यात आता आपल्याला एक पांढरा मोती, एक गुलाबी मोती आणि 2 गोल्डन मणी घालायचे आहेत. आणि ह्या 2 गुलाबी मोत्यातनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची. यानंतर पुढचे जे 2 गुलाबी मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 3 पांढरे मणी घालायचे आहेत, 1, 2, 3 आणि 1, 2, 3 या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची.
यानंतर पुढचे जे 2 गुलाबी मणी आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 गोल्डन आणि 1 गुलाबी असे 3 मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर आपल्याला हे जे 2 पांढरे मणी आहेत वरचे याच्यावर काम करायचंय, त्यामुळे आता आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढून 1 2 3 4 5 5 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. मग आधी 2 गोल्डन मण्यांमधनं सुई बाहेर काढली, त्यानंतर ह्या एका रेषेत असलेल्या 1 गुलाबी आणि 2 पांढऱ्या अशा मोत्यांमधनं सुई बाहेर काढली आणि आता ह्या ज्या पुढचा जो गुलाबी मणी आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. म्हणजे टोटल आपण इकडे होतो 1 2 3 4 5 6, 6 मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढलेली आहे. ह्या गुलाबी मण्यापर्यंत आपल्याला जायचंय. इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 गोल्डन आणि 1 गुलाबी मणी घालायचा आहे. 2 गोल्डन आणि 1 गुलाबी आणि 1 आणि 2 अशा 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर आता सुई आपल्याला फिरवून इकडे घेऊन जावी लागणार आहे. तर मी आता सुई इथे फिरवते, ह्या 2 गोल्डन मण्यांमधनं बाहेर काढली. यानंतर हे जे गोल्डन पांढरा गुलाबी पांढरा गुलाबी अशा 3 मण्यांमधनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आता इथे आपल्याला फक्त धाग्यामध्ये 2 गोल्डन मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपल्याला हे घट्ट बसावं म्हणून आपण एकदा फक्त ह्या 2-3 मण्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेणार आहोत. आता हे जे आपण इथे केलेलं आहे हे सेम आपल्याला इथे रिपीट करायचं आहे, इथे रिपीट करायचं आहे आणि इथे रिपीट करायचं आहे. रिपीट करताना हे लक्षात घ्या की हे जे गोल्डन मणी आहेत या गोल्डन मणी जिथे संपतात त्याच्या पुढचे जे 2 गुलाबी मणी आहेत यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे तुम्हाला परत. इथे तुम्हाला मी ही जी स्टेप सांगितलेली आहे ह्या सेम स्टेप तुम्हाला रिपीट करत हा राऊंड जो आहे हा इथे बनवायचा आहे. यानंतर सेम स्टेप तुम्हाला इथे करायची आहे आणि इथे करायची आहे. अशा प्रकारे ही रांगोळी आता आपण पूर्ण करून घेऊ.
अशा प्रकारे इथे ही आपली रांगोळी छोटी आणि दिसायला खूप सुंदर अशी रांगोळी पूर्ण झालेली आहे. ही रांगोळी दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच बनवायला किचकट आहे, त्यामुळे व्हिडिओ बघताना अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेही जर अडचण वाटली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुमची अडचण किंवा तुमचे जे क्वेरीज असतील ते सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.